नमस्कार, मी doctor Pandhari Uttamrao Ingle, Gangai hospital Chikhli, आपल्या ayurved today YouTube चॅनलवर स्वागत करतो. आज या ठिकाणी जे माझ्याकडे पेशंट आले होते ते खूप दुरून आले होते, लातूर भागातील ते पेशंट आहेत आणि अक्षरशः वय काही जास्त नाही, 28 ते 30 वर्षाचा हा मुलगा होता. अचानक बसमध्ये एकदा त्याला धसका लागला आणि त्याला कोविड सुद्धा झाला होता आणि अशातच त्याचा भरपूर ठिकाणी त्यांनी हॉस्पिटलला इकडे तिकडे दाखवून नंतर सिटी स्कॅन ज्यावेळेस केला त्यांना कळलं की AVN त्यांना निघाला. तर दोन्ही पायाचं जे बॉल असतात, रक्त जे खुबा म्हणतो आपण त्याला, तर त्या ठिकाणी रक्तपुरवठा कमी झाल्यामुळे आणि ऑस्टिओपोरोसिस झाल्यामुळे त्या ठिकाणी रक्तपुरवठा कमी होतो आणि जे बॉल असतात त्याचे असे पद्धती असतो तो झिजायला लागतो आणि चालताना, उठताना, बसताना खूप पेन म्हणजे खूप तकलीफ त्या ठिकाणी त्रास खूप व्हायला लागतो आणि अशातच पेशंटची चाल सुद्धा बदलते. आणि मागील 1 ते 1.5 वर्षापासून ह्या आजार त्यांना झाला. त्यांनी विविध ठिकाणी हॉस्पिटलला वगैरे दाखवलं, पण त्यांना आपण ॲलोपॅथी जर मध्ये म्हटलं तर फक्त ऑपरेशन हाच एक त्या ठिकाणी पर्याय असतो. परंतु आपण आयुर्वेदिक न्यूरोथेरपी आणि पंचकर्मद्वारे जर प्रॉपर ट्रीटमेंट दिली, शास्त्रशुद्ध पद्धतीने जर केलं तर भरपूर पेशंटला आपण निश्चित त्यात फायदा होतो, ऑपरेशन सुद्धा टळतं आणि जे डेली वर्क आहे, दैनंदिन काम आहे ते व्यवस्थित तो करू शकतो. आणि आज मागील 7 दिवसापासून आपण त्यांना आयुर्वेदिक पंचकर्म आणि न्यूरोथेरपी दिली आणि त्यांना कसं वाटलं, त्यांना काय त्रास होता हे आपण जाणून घेऊ, कारण की हे खूप महत्वाचं आहे. आता आज कोविड नंतर हा जो आजार आहे हा खूप त्या ठिकाणी बळावलेला आहे भरपूर आणि 25 पासून ते 70 वर्षापर्यंत हा कोणालाही होऊ शकतो. AVN ज्याला म्हणतो आपण रक्तपुरवठा कमी होतो. आपण जाणून घेऊया त्यांना कसा त्रास होता आणि त्यांनी कसा त्यावर आपण आपल्या प्रभावी चिकित्सा कशी चिकित्सा केली त्यांच्याकडून जाऊन जाणून घेऊया. त्यांचे वडील सुद्धा सोबत आहे, ते सुद्धा आपल्याला सांगतील. तर आमच्या पेशंटला, आमचे जे प्रेक्षक आहे त्यांना याबद्दल सांगा तुम्हाला काय काय त्रास होता आणि आमची ट्रीटमेंट तुम्हाला कशी वाटली. हा बोला,
माझ्या चालताना मला त्रास.
नाव सांगा तुमचं प्रेक्षक.
माझं नाव धुळेकर सुधीर गोविंदराव, राहणार देवणी आणि जिल्हा लातूर. चालताना मला माझी जी पद्धत होती चालायची ती लचकत अशी होती, म्हणजे पायामध्ये दुखत होतं. सध्याला मला गुडघ्यातून पाय मोडून म्हणजे वाकवून चालताना दुखत नाही, अगोदर दुखत होतं. आणि कमरेच्या खालचा भाग हा मला जड वाटायचा, तर आता पूर्ण छातीपासून पायापर्यंत हलकं हलकं वाटतं, एकदम लाईट वाटतं.
बरं, पायऱ्या वगैरे चढताना काही त्रास होतो का आता?
थोडासा होतो अगोदरपेक्षा कमी होतो.
बरं, पहिले चढतात. ओके ओके. तर पायऱ्या सुद्धा चढता यायला लागल्या, मांडी सुद्धा त्यांना आता अर्धी मारता यायला लागली. त्यांच्या वडिलाला विचारूया त्यांना कसं वाटलं.
नमस्कार, मी धुळेकर गोविंद किशनराव, मूळ गाव विळेगाव, तालुका देवणी, जिल्हा लातूर. हल्ली मुक्कामी देवणीला राहतोय. माझा मुलगा सुधीर धुळेकर, याला कोरोना झाला होता आणि त्यानंतर गेल्या वर्षी फेब्रुवारी महिन्यामध्ये बसमध्ये जबरदस्त असा हादरा बसला आणि त्यामध्ये त्याच्या कमरेमध्ये लचक भरली आणि तो लंगत चालायला लागला. आम्ही देवणीला दाखवलं. लातूर येथील प्रसिद्ध डॉक्टर राव साहेबांनाही दाखवलं असतो, अस्थि तज्ञ आहेत, त्यांनी सांगितलं की ऑपरेशन शिवाय पर्याय नाही. तरी परंतु आम्ही आयुर्वेदिक इलाज म्हणून ऑपरेशनच्या अगोदरची जी काही ट्रीटमेंट घेता येईल ते घ्यावं म्हणून आम्ही उदगीरला डॉक्टर कप्ते हे आयुर्वेदाचार्य आहेत त्यांच्याकडे ट्रीटमेंट घेतली, परंतु तिथं काही कमी झाला नाही, वाढतच गेला हा आजार. गेल्या महिन्यामध्ये तर त्याला चालणंही अशक्य झालं होतं, म्हणून आम्ही पुण्याला संचेतीमध्ये गेलो होतो. संचेतीमध्ये तेथील डॉक्टरांनी आम्हाला सांगितलं की यांना ऑपरेशन शिवाय पर्याय नाही. मग असं सहज युट्यूबवर मी व्हिडिओ पाहत असताना सरांचा, इंगळे सरांचा युट्यूब मला दिसला आणि एक आशेचा किरण मला बाहेर दिसला की म्हणलं चला इंगळे सरांना आपण बोलून घेऊ, बोलून पाहू. आणि मग मी फोन लावला तर इंगळे सरांनी म्हणले 7 दिवस तुम्ही या. त्या अगोदर त्यांनी सांगितलं की तुमचे काही एक्सरे किंवा MRI चे रिपोर्ट असले तर पाठवून द्या. मी ते व्हॉट्सअपने त्यांना पाठवले, त्यांनी पाहिलं आणि पाहिल्यानंतर म्हणले की 7 दिवसाच्या ट्रीटमेंटसाठी तुम्ही या, आजार कमी होऊन जाईल. आणि मग मी लगेच देवणीहून निघालो. देवणी उदगीर, उदगीरहून रेल्वेनं जालना, जालन्याहून चिखली येथे आलो आणि सरांच्या हॉस्पिटलमध्ये आम्ही 25 तारखेला येऊन दाखल झालो. आणि 25 तारखेपासून आतापर्यंत पंचकर्म, त्यानंतर मसाज, त्यानंतर काही औषधी या सगळ्या चालू आहेत. आणि याच्यामध्ये मला असं वाटतं की त्याला चालता येत नव्हतं विशेष असं, परंतु आता तो चांगला चालायला लागला. पाय उचलत नव्हता, तो पाय उचलून आता पलीकडे टाकायला लागतोय, पायऱ्या व्यवस्थित चालत आहे. तर 7 दिवसामध्ये बरंच काही त्यांचं ते कव्हर झालेलं आहे आजार. तर सरांचे मला म्हणावं तेवढे धन्यवाद द्यावं वाटतं, का तर सरांनी 7 दिवसामध्ये भरपूर मेहनत घेतलेली आहे. तर या आजारावर त्यांनी आणखी असेच अनेक रुग्णांवर इलाज करावेत, जेणेकरून त्यांचं पुण्य त्यांना मिळेल. तरी माझ्या मुलाचा आजार हा 1 वर्षापासून होता, परंतु कमी होत नव्हता. आम्ही पर्याय ऑपरेशनचा हा शेवटचा ठेवलेला आहे, आयुर्वेदिक इलाज हा चालू केलेला आहे. आणि सरांनी जे 7 दिवसापासून आम्हाला ट्रीटमेंट केली आहे, फार चांगली ट्रीटमेंट केलेली आहे, त्यामुळे आम्हाला चांगला सुधार झालेला आहे. इथून पुढे आणखी 5-7 महिने त्यांनी दर महिन्याला एकदा येऊन आमच्याकडे मसाज घेऊन जा आणि औषधी 1 महिन्याचे घेऊन जा असं सांगितलेलं आहे. तर त्या आम्ही घेणार आहोत. उद्या आम्हाला डॉक्टर साहेब सुट्टी करणार आहेत, तर गेल्यानंतरही काही व्यायाम ते सांगणार आहेत, ते व्यायाम आम्ही महिनाभर करणार आहोत. आणि त्यानंतर आणखी किती सुधार होतो हे पुढच्या व्हिडिओमध्ये डॉक्टर साहेब आपल्याला सांगून टाकतील.
तर प्रेक्षक हो, या ठिकाणी मला एक आणखी एक गोष्ट अशी सांगायची आहे की ज्यावेळेस आमच्या आणि काकाचे बोलणे झाले तर यांच्या घरी किराणा दुकान असल्यामुळे आयुर्वेदानुसार हेतू खूप महत्वाचा.
धन्यवाद.
हेतू म्हणजे जे तुम्ही खाता, जे काही तुम्ही आहार विहार जो आहे तो खूप महत्वाचा असतो. तर याची मागील एक वर्षापूर्वी त्यांना कुरकुरे, म्हणजे जेवण पण तेच होतं, कुरकुरे, चिप्स आणि वृक्ष आहार ज्याला म्हणतो, त्यांना वात वाढतो आणि हा वाताचा आजार आहे. तर मी प्रेक्षकांना आवाहन करेल की आपलं जी आपली सांस्कृतिक पद्धती महाराष्ट्राची आहे, आपलं जे जेवण आहे वरण भात पोळी भाजी आहार, आहारामध्ये स्निग्धता, तेलाचे पदार्थ वगैरे हे जर ठेवले, तेलवर्गीय भाज्या वगैरे आपण जर आपला षड्रसात्मक आहार जर घेतला तर निश्चित आपण अशा आजार आपल्या घरापासून दूर ठेवू शकतो. तर आमच्या आयुर्वेदानुसार सांगितलेला आहार हे खूप महत्वाचं. वृक्षता वगैरे जे आपल्याला वाढतो तो वाढणार नाही आणि वाताचे आजार खूप कमी होऊ शकतात. तरी सगळ्यांनी आरोग्याची काळजी घ्यायची आणि जर असे कोणी तुमचे पेशंट असतील, त्यांच्यापर्यंत रुग्ण असतील, AVN त्रस्त असतील, त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ जरूर पोहोचवा. धन्यवाद. जय आयुर्वेद.